नमस्कार मित्रांनो मित्रांनो किशोर दराडेंना मुख्यमंत्र्यांचा कॉल, काय झाली चर्चा? तर मित्रांनो, बघूयात काय बातमी आहे नेमकी. नाशिक शिक्षण मतदारसंघाची मतमोजणी तब्बल तीस तासांनंतर संपली असून महायुती उमेदवार किशोर दराडे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांनी विजय घोषित केला आहे. दराडे यांनी विजयी घोषित केल्यानंतर महायुतीचे पदाधिकारी आणि दराडे यांचे समर्थकांनी जल्लोष आणि जल्लो जल्लोष आहे केला. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी किशोर दराडे यांच्याशी फोनवर संपर्क साधत त्यांचे अभिनंदन केले. विजय उमेदवार किशोर दराडे हे पहिल्यांदाच उत्तर महाराष्ट्रातून शिक्षण मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा विजयी झाले आहे. लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीसाठी हा विजय सर्वात महत्त्वाचा मानला जात आहे. या संदर्भात किशोर दराडे यांनी शिक्षकांचे आभार मानले आहे. तर उत्तर महाराष्ट्राचे संपर्क नेते भाऊ चौधरी यांनी महायुतीच्या एकजुटीचा विजय असल्याचे मत व्यक्त केले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा किशोर दराडे यांना फोन. किशोर दराडे यांनी विजयी घोषित केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी किशोर दराडे यांच्याशी फोनवर फोनवरून संवाद साधला. भाऊ चौधरी यांच्या फोनवरून दराडे दराडे यांच्याशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलले. यावेळी साहेब, तुमचा शब्द खरा ठरला. उब उबाठा तीन नंबरवर महाविकास आघाडीचा दारुण पराभव करून मी मोठ्या मत मताधिक्याने निवडून आलो, असे किशोर दराडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना सांगितले. किशोर दराडे आणि विवेक कोल्हेमध्ये जोरदार रस्सीखेच. चला तर मित्रांनो, नेमकी या दोघांमध्ये काय रस्सीखेच झाली या संदर्भात आपण जाणून घेऊ. दरम्यान नाशिक विभाग शिक्षण मतदारसंघासाठी निवडणुकीची मतमोजणी अंबड येथील केंद्रीय वखार महामंडळाच्या गोदामात पार पडली. मतमोजणीसाठी एकूण तीस टेबल ठे ठेवण्यात आले होते. या निवडणुकीत एकूण चौसष्ट हजार आठशे त्रेपन्न मतदारांनी मतदान केले होते. त्यापैकी त्रेसष्ट हजार एकशे एक्कावन्न वैध ठरली तर एक हजार सातशे दोन मते अवैध ठरली. मतमोजणी तब्बल तीस तास सुरू होती. पहिल्या पसंतीच्या विजयाचा कोटा पूर्ण झाल्यानंतर आज सकाळपासून दुसऱ्या संपत्तीच्या मतांची मोजणी सुरू झाली. पहिल्या आणि सॉरी पसंतीच्या मतांची मोजणी सुरू झाली. पहिले आणि दुसऱ्या पसंतीच्या मतमोजणी किशोर दराडे आघाडीवर होते, तर अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे कोल्हे दुसऱ्या क्रमांकावर होते. त्यामुळे अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे आणि किशोर दराडे यांच्या रस्सीखेच पाहायला मिळाली. मात्र किशोर दराडेंनी चुरशीच्या लढतीत लढतीत विजय मिळवला, तर शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संदीप गुळवे हे तिसऱ्या क्रमांकावर होते. तर मित्रांनो, याप्रमाणे मुख्यमंत्री साहेबांनी यांना फोन करून अभिनंदन केले व त्यानुसार आजचा व्हिडिओ इथं संपलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.